भारतविरुद्ध ऑस्ट्रेलिया वन डे मालिका वेळापत्रक जाहीर तर सामने केव्हा आणि कोटे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो भारत आणि ऑस्ट्रेलिया ही वर्ल्ड क्रिकेटमध्ये दोन तगड्या टीम आहेत दोन खतरनाक टीम आहेत तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये मालिका होणार आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर यामध्ये मालिका होणार आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यात त्यांच्यामध्ये मालिका होणार आहे यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत तर प्रथमता वन डे मालिका होणार आहे आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक सर्वात प्रथम आपण पाहूया वन डे मालिकेचे वेळापत्रक तर या वन डे सामना एकोणीस ऑक्टोंबरला परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे तर दुसरा वन डे सामना तेवीस ऑक्टोंबरला ॲडिलेटच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे तर तिसरा वन डे सामना पंचवीस ऑक्टोंबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे तर आपण आस काय वाटते त्याची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का आपणच कट्टी कमेंट शेशनमध्ये सांगा मित्रांनो पण चॅनलवरती नवीन असाल आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा